छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका वृद्ध दाम्पत्याची IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीने व्हिडिओ कॉल करून फसवणूक केल्याची बाब समोर आली आहे. तर हा सर्व प्रकार AIद्वारे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत असून या प्रकरणात छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा घटनाक्रम आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगरातील एका 77 वर्षीय वृद्ध व्यक्तीस एक फोन येतो. फोनवरील व्यक्ती आपण पोलीस असून आपल्या खात्यावर दहशतवाद्याकडून 20 लाख रुपये आले असल्याचे सांगितले जाते. आपल्यावर मुंबई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून लवकरच आपल्याला अटक होईल, आपण आमच्या वरिष्ठांशी बोला असे सांगितले जाते. यानंतर वृद्ध दाम्पत्याची व्हिडिओ कॉलद्वारे IPS अधिकारी विश्वास पाटील नांगरे यांच्यासारख्या दिसणाऱ्या एका व्यक्तीशी चर्चा घडवून आणली जाते. हा सर्व प्रकार घडवून त्या वृद्ध दाम्पत्याला विश्वास टाकण्यास भाग पाडले जाते. यानंतर या वृद्ध दाम्पत्याच्या खात्यातून 78,60,000 रुपये 6 दिवसात लंपास केले जातात. अखेर वृद्ध दाम्पत्याने आपल्या जावयाला हा सर्व प्रकार सांगितल्यानंतर फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर 9 जुलै रोजी या प्रकरणात क्रांती चौक पोलीस ठाण्यात रात्री 11 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या सर्व प्रकाराबाबत पोलिसांनी काय माहिती दिली आहे बघूयात.
एका वृद्ध दाम्पत्याला पोलीस अधिकारी बोलत आहे म्हणून फोन आला आणि त्याच्याद्वारे त्यांनी सांगितलं फोनवरती की तुमच्या बँक खात्यामधून काही सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्याला अरेस्ट होऊ शकते, तर ती टाळायची असेल तर त्यांनी काही रकमेची मागणी केली. त्या वृद्ध दाम्पत्यांनी बँकेतून त्यांना जवळपास 78 लाख रुपयांची रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. याच्यामध्ये क्रांती चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे.
किती तारखेपासून किती तारखेपर्यंत त्यांना हे कॉल?
हे जवळपास 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत त्यांचे फोन कॉल झाले आहेत आणि अमाऊंट वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे.
काय आवाहन करणार आपण जनतेला?
मी सर्व नागरिकांना अशा प्रकारे आवाहन करेल की पोलीस अशा प्रकारचे कोणतेही कॉल करत नाही की आपल्या बँक खात्यामध्ये सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झाले आहेत किंवा आपल्याला अरेस्ट केली जाईल किंवा अरेस्ट चुकवण्यासाठी आपल्याला काही रक्कम ट्रान्सफर करावी लागेल, अशा प्रकारचे कोणतेही कॉल्स पोलिसांकडून केले जात नाहीत.